वारकऱ्यांच्या वेशभूषातील लहान मुले, पालखी मिरवणूक आणि विठू नामाचा गजर अशा वातावरणात सातारा शहरातील स्फूर्ती विद्यामंदिर परिसरात दिंडी सोहळा रंगला. विठ्ठल रुक्माई, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम व अन्य संतांच्या वेशभूषा केलेल्या विद्यार्थी आकर्षक ठरले. बाल वारकरी दिंडी सोहळ्याचे नागरिकांनी व पालकांनी ठिकठिकाणी स्वागत केले. साताऱ्यातील स्फूर्ती विद्यामंदिर नगरपालिका शाळा क्रमांक 8 सातारा या शाळेच्या वतीने या दिंडीचे आयोजन केले होते. या दिंडीमध्ये लहान गटापासून पाचवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. प्रारंभी या दिंडीचे पूजन माजी नगराध्यक्षा सुजाता राजे महाडिक तसेच नगरपालिका प्रशासन अधिकारी जयश्री शिंगारे, मुख्याध्यापक ज्ञानेश्वर कांबळे तसेच शाळेचे शिक्षक व पालक यांनी केले. सदर दिंडी स्फूर्ती विद्यामंदिर नगरपालिकेच्या शाळेपासून गुरुवार बागेपर्यंत काढण्यात आली.
एकादशी महिना चालू झाला की महाराष्ट्राच्या सगळ्या भागातूनच दिंडी चालू होतात. वेगवेगळ्या भागातून वेगवेगळ्या संतांच्या दिंड्या निघून त्या पंढरपूरला मार्गस्थ होत असतात. आपल्याही मुलांना दिंडीचं महत्त्व कळावं, एकादशीचं महत्त्व कळावं म्हणून आमच्या शाळेनेही हा उपक्रम दरवर्षी राबवतो, तसं यावर्षीही राबवलेला आहे. आम्ही दिंडी काढलेली आहे. आमचे विद्यार्थी सगळे वेगवेगळ्या वेशभूषेत आहेत, म्हणजे विठ्ठलापासून ते वारकऱ्यापर्यंत सगळ्या सगळ्या वेशभूषेमध्ये ते विद्यार्थी आहेत. डोक्यावर तुळस घेऊन आमच्या छोट्या छोट्या मुली आहेत की त्यांना कळावं की बाबा खरंच एकादशी आणि पंढरपूर किंवा विठ्ठलाचं काय महत्त्व आहे. म्हणून या शाळेनी जसे इतर उपक्रमही चांगल्या प्रमाणात राबवत असतात, तसं एकादशीचाही उपक्रम राबवलेला आहे आणि त्याला मुलं आणि त्यांच्या पालकांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे. आमचे शिक्षकही त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे सहभागी होऊन छान उपक्रम इथे राबवलेला जातो.
मी जयश्री शिंगाडे, प्रशासन अधिकारी, नगरपालिका सातारा शिक्षण मंडळ. आज स्फूर्ती विद्यालय आपले नगरपालिका शाळा क्रमांक 8च्या सर्व शिक्षकांनी आणि मुख्याध्यापकांच्या मार्गदर्शनाखाली आज ही आषाढी दिंडीचं आज आयोजन केलेलं आहे आणि याच्यामध्ये सर्व विद्यार्थी, शिक्षक, पालक अत्यंत उत्स्फूर्तपणे सहभागी झालेले आहेत. विविध वेशभूषेमध्ये ही मुलं आलेली आहेत आणि त्यामुळे एक उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. खरं तर आपली ही भारतीय संस्कृती आहे आणि पंढरपूरच्या विठ्ठलाचं महत्त्व सर्वांना कळावं, आषाढी एकादशीचं महत्त्व कळावं, त्याचबरोबर सर्व धर्मसमभाव याच्यातून निर्माण व्हावा, याच्यासाठी एक समाज म्हणजे साक्षरतेची दिंडी किंवा एक समानतेची दिंडी याचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. शाळा वर्षभर विविध उपक्रम राबवत असते आणि याच्यामध्येच हा दिंडीचा उपक्रम राबवलेला आहे आणि अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये पालखी तयार करून त्याला सुशोभन करून अत्यंत सुंदर उत्साहपूर्ण वातावरणामध्ये ह्या दिंडीचं आयोजन केलेलं आहे. मी सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून कौतुक करते, त्याचबरोबर शिक्षकांचं मनापासून कौतुक करते आणि असेच विविध उपक्रम विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने राबवावेत यासाठी मनपूर्वक शुभेच्छा देते. सर्व जाती धर्माची मुलं याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. हे एक या दिंडीचं वैशिष्ट्य आहे आणि अशाच पद्धतीने सर्व मुलांना सहभागी करून विविध उपक्रम राबवावेत की जेणेकरून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा, विद्यार्थी सुसंस्कारित घडावे, याच्यासाठी मी मनपूर्वक शुभेच्छा देते.
सालाबादप्रमाणे याही वर्षी आमच्या स्फूर्ती विद्या मंदिर नगरपालिका शाळा क्रमांक 8ने वारकरी दिंडीचं आयोजन केलेलं आहे आणि या वारकरी दिंडीच्या निमित्तानं सर्व विद्यार्थ्यांना आपण वेशभूषेमध्ये उपस्थित केलेलं आहे आणि या लहान मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद या ठिकाणी द्विगुणित झालेला आहे आणि अशा प्रकारे सामाजिक समता निर्माण व्हावी असं पांडुरंगाचरणी साकडं या सर्व मुलांनी घातलेलं आहे आणि सालाबादप्रमाणे याही वर्षी आषाढी वारीचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे.
ती विद्यामंदिर, आमच्या स्फूर्ती विद्यामंदिर शिर्के शाळेमध्ये शालेय, सहशालेय सर्वच उपक्रम नित्यनियमानं प्रसंगानुसार होत असतात. याही वर्षी आषाढी वारकरी वारी आमच्या शाळेमध्ये उत्साहानं, विशेषतः बालचमूंचा उत्साह वाखाणण्याजोगा आहे. या भक्तिमय वातावरणाच्या तुम्हासही खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नपशाळा क्रमांक 8 यामध्ये आषाढी वारी मुलांना माहीत पडावी आणि वारीतलं दर्शन थोड्याफार फरकानं मुलांना कळावं, त्याचा लाभ घेता यावा म्हणून आम्ही दिंडीचं नियोजन केलेलं आहे. धन्यवाद.
शाळा क्रमांक 8मध्ये आज वारकरी दिंडीचे आज आयोजन केलेलं आहे. या दिंडीसाठी सर्व स्तरातील, सामाजिक स्तरातील, राजकीय स्तरातील आणि शाळेतील सर्व जण उपस्थित आहेत आणि यासाठी सर्व विद्यार्थी विविध वेशभूषेमध्ये आलेले आहेत आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही उत्साहात दिंडी सादर करीत आहोत.
चला विठ्ठल विठ्ठला, खाली उतर, पहिल्यांदा खाली उतर.